हनुमान आणि अर्जुन याची गोष्ट सांगणार आहे. एकदा अर्जुन जात असतो, त्याला वाटत असतं की आपल्यापेक्षा धनुष्यबाण आपल्यापेक्षा अजून कोणी चांगलं नाही चालवू शकत. त्यामुळे कृष्ण भगवानांना हे काय बरोबर वाटत नाही. त्यांना वाटतं याचं गर्वाचं हरण आपल्याला करायला पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी हनुमानाला पाठवतात. हनुमान असं दाखवतो जसे की तो एक तप करतो. तर मग अर्जुन तो म्हणतो की माझ्यासारखं वाहन चालवणार. अर्जुन म्हणतो की ये फुल याने ये फुल ब्रिज दगडाने का बनवलं, कितना वेळ लागला असेल? जर ते धनुष्यबाणाने केलं असतं तर लवकर झालं असतं, किती वेळ लागला? तर मग तो म्हटलं की माझ्यासारखं वाहन याच्यावर चाललं तर हे तुटून जाईल हा ब्रिज. तर मग अर्जुन म्हटला की माझ्या धनुष्यबाणामध्ये खूप ताकद आहे, त्याला परत करू. मग तो ब्रिज बनवतो. हनुमान जसं पाणी ठेवतो तसं तो तुटून जातो. मग अर्जुन परत फुल बनवतो. मग असं 3-4 वेळा होतो. मग शेवटी हनुमान आपलं खरं रूप दाखवतो आणि मग त्यावेळी तिथे भगवान विष्णू आणि कृष्ण येतात आणि म्हणतात, आता तुला तुझी चूक कळली का की गर्व करायला नाही पाहिजे? तो म्हणतो की आता मी कधीही गर्व करणार नाही. अशी होती हनुमान आणि अर्जुन यांची गोष्ट.